मलकापूरमध्ये आज सकल हिंदू समाजाने बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणाऱ्या अत्याचारांविरोधात मोर्चा काढला. गोविंद विष्णू महाजन विद्यालय येथून सुरू झालेल्या या मोर्चात हजारो लोक सहभागी झाले. मोर्चामध्ये गृहमंत्री अमित शाह, युनेस्को आणि इतर संस्थांकडे बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षेसाठी पावले उचलण्याची मागणी केली. तसेच संत स्वामी चिन्मयानंद यांच्या तुरुंगातून सुटकेसाठी भारत सरकारला कारवाई करण्याचे निवेदन दिले.
काढण्यात आला. म महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी हिंदू योद्धाकडनं अशा प्रकारचे आक्रोश आंदोलन आणि मूकमोर्चे असे काढण्यात आले. आज मलकापुरामध्ये यांनी एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. यांच्याकडनं जाणून घ्या जाणून घेऊया की यांनी कोणत्या प्रकारचं निवेदन दिलं आणि त्यामध्ये कोणत्या प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत.
जय श्रीराम. आज मलकापूर इथे सकल हिंदू समाजद्वारे गोविंद विष्णू महाजन याच्या पटांगणावर तहसील कार्यालय इथं एक मुखमोर्चाचे आन आयोजन करण्यात आले. या मोर्चाचा जो उद्देश होता, बांगलादेशमध्ये जे अल्पसंख्याक हिंदू, बौद्ध आणि जैन बांधव राहत आहेत त्यांवर अमानवीय अत्याचार, शोषण, त्यांची प्रतिष्ठाने, त्यांची घरे जाळपोळ, एवढंच नाही तर जिथं आपल्या मातृशक्ती या स्त्रिया, आई बहिणी यांवर अत्याचार, बलात्कार करण्यात येत आहेत आणि त्यांची हत्या करण्यात येत आहे. त्या संदर्भात बांगलादेशमध्ये इस्कॉन मंदिराचे संत स्वामी चिन्मयानंद हे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत असताना त्यांना तुरुंगात डांबण्यात आलेलं आहे. हे खूप निंदनीय घटना आहे. जो बांगलादेश की त्या बांगलादेश त्या पाकिस्तानमध्ये जेव्हा त्या मुस्लिम बांधवांवर अत्याचार होतात, त्या बांगलादेशसाठी आपल्या देशांनी त्यांच्यासाठी युद्ध केले आणि त्यांना स्वतंत्र देश स्थापित करून दिला. आज तिथं ज्या अल्पसंख्याक बंधूंवर जे अत्याचार होत आहेत, जे हिंदू बंधू आहेत त्या विकासामध्ये त्या बांगलादेशमध्ये त्यांचा आमूलाग्र हे साह्य होता, पण आज त्यांच्यावर जी स्थिती निर्माण झालेली आहे ही खूप निंदनीय आहे. आणि या स्थितीची दखल घेऊन आज आम्ही तहसीलदार साहेब यांना गृहमंत्री द्वारे गृहमंत्री देशाचे गृहमंत्री यांना एक निवेदन दिलेलं आहे की ही जी अल्पसंख्याची जी स्थिती आणि अन्यायाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहेत ते थांबवण्यासाठी त्यांनी तुर्तास पाऊल उचलावे आणि त्यांच्यावर कारवाई करावी. त्या दृष्टिकोनातून सकल हिंदू समाजातर्फे आज आम्ही इथं मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज आपण जे काही जमलो या मलकापूर पंचक्रोशीमध्ये बांगलादेशी हिंदूंच्या सन्मानार्थ त्यांच्यावर जो बांगलादेशामध्ये अन्याय अत्याचार होतोय त्याच्या निषेधार्थ आज आपण मलकापूर शहरामध्ये मोठ्या संख्येने मूक मोर्चाचं नियोजन केलं होतं.
बांगलादेशामध्ये हिंदू समाजावर जे अन्याय अत्याचार होत आहेत, त्यांच्या ज्या कत्तली होत आहेत, हिंदू स्त्रियांवर बलात्कार होत आहेत, त्यांनी विशिष्ट धर्माचं पालन केलं पाहिजे म्हणून त्यांचं धर्मांतरण होतं आहे. या सगळ्यांच्या रोषाच्या संदर्भात आज मलकापूर शहरातल्या हिंदूंनी हुंकार दिला. आपल्या सर्वांना कल्पना आहे की त्या बांगलादेशामध्ये तिथं लोकशाही नाही आहे. ज्या ज्या देशातून लोकशाही संपली, ज्या ज्या देशातून हिंदू समाज अल्पसंख्य झाला, त्या त्या समाज त्या त्या देशामध्ये आज आपण बघतो की जिहादी वृत्तीचं साम्राज्य या सगळ्या देशांमध्ये आपल्याला बघा बघायला मिळतं. पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, अफगाणिस्तान असेल, तिथं असणाऱ्या हिंदू समाजाची आजची जी अवस्था जर आपण बघितली तर आपल्याला कळेल की बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे आणि त्यांचे जे नैतिक मूल्य आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, हे नैतिक मूल्य आज त्या बांगलादेशात नसल्यामुळं आज तिथं हिंदू, बौद्ध, शीख, जैन, पारशी आणि ख्रिश्चन जे अल्पसंख्याक ह्या सगळ्यांवर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्या सगळ्यांच्या संदर्भामध्ये आज मलकापूर शहरात आम्ही जमलो आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळ्या हिंदूंची एक वज्रमूठ बांधून भारत सरकारला विनंती केली की तुम्ही हिंदू समाजावर होणारा अत्याचार थांबवा. जर तो अत्याचार थांबला नाही तर इथून पुढच्या आमच्या आंदोलनाची दिशा ती इथून पुढे अजून भीषण असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आमचा हिंदू समाज मुळापासूनच अहिंसक असल्यामुळं त्याला पहिल्यापासून जी शिकवण दिली गेली की अहिंसा परमो धर्म, पण पूर्ण शिकवण काही ठराविक राजकारण्यांनी न दिल्यामुळं आम्हा हिंदुत्ववाद्यांना शिवछत्रपतींची शिकवण आहे, त्याच्यामुळं अहिंसा परमो धर्म, धर्महिंसा तथैवच, धर्मासाठी केलेली हिंसा ही कधी योग्य असते. त्याच्यामुळं गरज पडली तर आमच्या बांगलादेशी हिंदूंच्या सन्मानार्थ आम्ही इथून पुढचं आंदोलन अजून भीषण करू आणि त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सदैव भांडत राहू, एवढीच आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
एक हिंदू योद्धा हे पेटून उठलेले आहे. ज्या हिंदूंवर बांगलादेशमध्ये जो अन्याय होतोय, जो महिलांवर अत्याचार होतोय, संतांवर अत्याचार होतोय, हा कुठेतरी थांबला पाहिजे. या दृष्टिकोनातून आज हिंदू लोकांनी या ठिकाणी मूक मोर्चा काढलेला आहे. मी अनिल गोटी, Sudarshan news, मलकापूर.